Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आणि थेट मोटरसायकल चढली चारचाकीवर. विटा कुंडल रस्त्यावर विचित्र अपघात.
तीस वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह भिवघाट. व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, एसी डायनिंग हॉल, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat.
Vita Kundal रस्त्यावर आळसंद गावाजवळ दुचाकी व चारचाकीचा भयंकर अपघात घडलाय. विट्यावरून कुंडलकडे निघालेल्या चारचाकीला समोरून येऊन दुचाकीनं जोराची धडक दिली. यात दुचाकी स्वार गंभीर जखमी झालाय. त्याला उपचारासाठी तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आलंय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की बारामती येथून एक कुटुंब आपल्या चारचाकी वॅगनार गाडीतून कुंडलच्या दिशेनं इस्लामपूरकडे निघालेलं होतं. ही चारचाकी गाडी आळसंद गावाजवळ येताच समोरून एक दुचाकी मोटरसायकल स्वार वेगाने वॅगनार गाडीच्या विरोधी दिशेला आला. काही कळतंय ना कळतंय तोपर्यंत त्याने वॅगनार गाडीला समोरून जोराची धडक दिली. यात दुचाकीवर असणारा इसम वॅगनार गाडीवर जाऊन आदळला. अपघात इतका भीषण होता की वॅगनार गाडीच्या पुढील भागाचा चक्काचूर झाला, तर दुचाकीवरील इसम हा गंभीर जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच विटा पोलिसांनी तात्काळ या ठिकाणी धाव घेतली. संबंधित घटनेची माहिती घेत त्यांनी अपघाताचा पंचनामा केला. सुदैवानं चारचाकी गाडीमधील कोणीही जखमी झालं नाही, परंतु दुचाकीस्वार मात्र गंभीर जखमी झाला. त्याचं नाव समजू शकले नाही. अपघात एवढा भीषण होता की समोरून येणारी मोटरसायकल चारचाकीवर जाऊन आदळली होती. त्या दुचाकीवरील इसमाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. दुचाकीवरील इसम हा मद्यपान करून गाडी चालवत असल्याचं घटनास्थळावरून सांगण्यात आलं. पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अपघाताची माहिती घेत आहेत. अपघातानंतर रस्त्यावर बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. काही वेळानंतर स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं अपघातग्रस्त वाहने रस्त्याच्या बाजूला केली व रस्ता वाहतुकीस खुला करून देण्यात आला. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.